केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांनी केलेला जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हा कायदा रद्द करावा यासाठी खेड तालुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येत तीनबत्ती नाका खेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस या कायद्याच्या विरोधात निषेध करण्यात आला आणि तिथून तहसीलदार खेड यांना बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष विनायक निकम, खेड तालुका प्रमुख दत्ता भिलारे, खेड शहर काँग्रेस अध्यक्ष विजय जैन, रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष महेंद्र कदम, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष सूरज जोगळे, खेड शिवसेना शहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, उपतालुका प्रमुख बबलू सकपाळ, मंगेश भागवत, शिरीष पाटणे तसेच राष्ट्रवादी दापोली विधानसभेचे युवक अध्यक्ष मोहसिन मुल्ला, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सौ गीता घाणेकर, सुनंदा निकम, रामचंद्र शिगवण, लक्ष्मण घोलप यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि महिला महाविकास आघाडीच्या माध्यमातून यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि महिला महाविकास आघाडीच्या माध्यमातून उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना काँग्रेस वतीने सर्व महाराष्ट्रामध्ये विधेयकाच्या विरोधात जन आंदोलन चालू आहे.
एक मिनिट.
त्याप्रमाणे आज खेडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, काँग्रेसचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते मिळून आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये सरकारच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे. निवेदन हे आमचं असं आहे की जनसुरक्षा कायदा महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी करण्याकरता कायदा केला आहे. हा कायदा असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेला सरकारच्या नि घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात बोलू नये असा हा कायदा केला जात आहे. ह्या भारत देश हा आपला स्वतंत्र आहे. ह्या भारताच्या सर्व नागरिकांना लोकशाहीच्या मार्गाने पूर्णपणे बोलण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार पूर्णपणे दाबण्याचं काम हे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन करत आहे. मी यांना एवढंच आठवण करून देईन ह्या महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला की आपण इतर पक्षाच्या लोकांना, इतर पक्षाच्या नेत्यांना ईडीची धाक दाखवत आहे, त्यांना त्यांच्या त्यांच्या प्रॉपर्टीच्या चौकशा करताय आणि त्यांना आपल्या पक्षात कसं येईल अशा पद्धतीने आपण त्यांना प्रेशर टाकताय. मग हा कायदा नक्की जर करायचा असेल तर पहिलं आपल्या सरकारवरती कायदेशीर कारवाई करावी. ज्या आपल्या पक्षाचे नेते मंडळी ह्या प्रकारच्या ज्या भूमिका करत आहेत, ज्या इतर पक्षाच्या विरोधी पक्षाच्या लोकांचे तोंड बंद करण्याचं काम करतायत, त्यांच्यावरती पहिलं काम करावं की त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई कराव्या आणि मग जनतेसाठी हा कायदा निर्माण करावा. आणि आपण जनतेचा आवाज बंद करण्यासाठी जर गेलात तर ही चूक आहे, कारण जनता ही आपल्याकडे हुकुमशाही चालत नाही, ही लोकशाही चालते आणि लोकशाहीचा जो अधिकार आहे तो आपण हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नका. आज आम्ही आघाडी सरकारच्या तर्फे आम्ही फक्त पदाधिकारी आलोय, पण दोन तारखेला जो काय आम्ही निषेध म्हणून आम्ही सर्व एकत्र येणार आहोत त्या त्यावेळी ह्या तालुक्यातली जनता सर्व आमच्या बरोबर असेल असं आम्ही आपल्याला आमच्या तालुका प्रमुखांनी, शिवसेनेचे तालुका प्रमुखांनी देखील सांगितले, राष्ट्रवादीच्या तालुका प्रमुखांनी देखील सांगितले आणि काँग्रेसच्या शहर प्रमुखांनी देखील सांगितले. आजचा जो निषेध आहे तो आम्ही शांततेत केलेला आहे. ह्याचं भान आपण सरकारने ठेवावं, ह्याचा उद्रेक करून देऊ नये आणि जर त्याचा उद्रेक झाला तर ह्या सरकारला ते परवडणारं नाही आहे. शिवसेना ही रस्त्यावरती उतरणारी पक्ष आहे. आजपर्यंत शिवसेनेने रस्त्यावरती अनेक आंदोलनं केलेली आहेत आणि जर आपल्याला आंदोलनच बघायचं असेल तर शिवसेना स्टाईलने उत्तर दिलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.